नमस्कार. प्रथम छगन भुजबळ यांच्या आजच्या पत्रकार परिषदेमधील ही काही महत्त्वाची वाक्य ऐकूया आणि मग त्या विषयावरती पुढे जे काय बोलायचं ते बोलूया.
अजूनसुद्धा जे आहे ह्या चर्चेच्या या गुऱ्हाळातून nashikचा काही तिढा सुटलेला दिसत नाही. आता जेवढा अधिक उशीर होईल तेवढं nashikच्या सीटचं जे आहे नुकसानसुद्धा होऊ शकतं. त्याच्यामुळे ताबडतोब निर्णय घेणं मला वाटतं गरजेचं आहे. ताबडतोब कोण ही जागा लढवणार, कुठला हा पक्ष आणि उमेदवार कोण, हे ताबडतोब जाहीर करायला पाहिजे. नाहीपेक्षा उगीच अडचण निर्माण होईल त्या जागेमध्ये, कारण समोरची समोरचे पक्ष जे आहेत जो कामाला लागलेले आहेत. आता हे सगळं पाहिल्यानंतर हा डेडलॉक आहे, संदिग्धता आहे आणि मग मी ठरवलं की ही संदिग्धता आपण दूर करायला पाहिजे, डेडलॉक आपणच उघडायला पाहिजे. आणि म्हणून मी आज इथे तुम्हाला सगळ्यांना आणि nashikच्या जनतेला आणि इतरांना सांगू इच्छितो की मी या nashikच्या उमेदवारात उमेदवारीच्या संदर्भात पूर्णपणे माघार घेतलेली आहे. मी या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे.
ऐकलत किती तो मानभावीपणा. मोदींनी आणि अमित शहांनी nashikसाठी माझं नाव सुचवलं होतं, परंतु त्यामुळे महायुतीमध्ये मोठा तिढा निर्माण झालेला असल्यामुळे मी माघार घेत आहे. वाह वाह, काय ते नाटक, अतिशय अप्रतिम. छगन भुजबळ हे ॲक्टिंगसाठी सुद्धा प्रसिद्ध होते हे माहिती असेल आपल्या प्रेक्षकांपैकी अनेकांना. काही चित्रपट वगैरे मागील काळात त्यांनी पूर्वी निर्माण केलेले होते आणि त्यातील मला वाटतं एक की दोन चित्रपटांमध्ये त्यांनी अभिनयसुद्धा केला होता. आजच्या पत्रकार परिषदेमधील त्यांचा एकूण आविर्भाव पाहताना मला त्यांच्या त्या अभिनयाचीच प्रकर्षानं आठवण झाली. nashik Lok Sabha मतदारसंघातील मराठा समाजाचं एकूण प्रमाण हे बत्तीस ते पस्तीस टक्क्यांपर्यंत इतकं प्रचंड मोठं आहे आणि या मराठा समाजाने कोणत्याही परिस्थितीमध्ये छगन भुजबळांना पाडायचंच हा निर्धार केलेला होता. त्यासाठी त्यांचा विधानसभा मतदारसंघ असलेल्या येवल्यापासून ते जिल्ह्याच्या अन्यत्रही मोठमोठे मेळावे आणि निर्धार सभा मराठा समाजाच्या वतीनं घेण्यात आलेल्या होत्या. भुजबळांच्या माघारीचं खरं कारण हे हे आहे. पराभवाच्या भीतीने भुजबळांनी लढण्याच्या आधीच रणांगण सोडलेलं आहे आणि मोठा मानभावीपणा करत आज ते सांगतायत की महायुतीमधील तिढा सुटत नसल्याने मी माघार घेतोय. अतिशय नाटकी माणूस हा. आता नव्हे तर पहिल्यापासूनच एक नंबरचा ढोंगी राजकारणी. मुंबईत शिवसेनेतून त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात झाली. भायखळ्याच्या भाजी मार्केटमध्ये त्यांचा फळं आणि भाजी विक्रीचा व्यवसाय होता. त्यांच्या आई ते करायची आणि हे सुद्धा तिथे असायचे. त्या काळामध्ये कधीतरी आक्रमकपणे बोलणारा तरुण छगन भुजबळ बाळासाहेब ठाकरेंच्या नजरेमध्ये आला आणि मग भुजबळांची लॉटरी लागली.
आधी नगरसेवक मुंबई महापालिकेत, मग महापालिकेच्या आर्थिक नाड्या असलेल्या स्टँडिंग कमिटीचे सभापती आणि मग मुंबईचे महापौर आणि त्यानंतर मग आमदार अशी चढत्या क्रमानं भुजबळांची राजकीय कारकीर्द उंचावत गेली. आर्थिकदृष्ट्या समृद्ध नाही, समृद्ध शब्द फारच छोटा होईल, गब्बर होण्याची भुजबळांची सुरुवातसुद्धा मुंबई महापालिकेपासूनच झाली. त्या काळात म्हणजे एकोणीसशे नव्वदपर्यंत शिवसेनेत असताना भुजबळांना हे ओबीसी समाज, बहुजन समाज, वंचित समाजाचं वगैरे काही देणं घेणं पडलेलं नव्हतं. रिडल्सच्या विरोधात मुंबईत दलित समाजाने आक्रमकपणे मोर्चे काढले त्या काळामध्ये आणि हुतात्मा स्मारकामध्ये मोर्चेकऱ्यांचा वावर झाला होता. अनेकांना आठवत असेल. आता अनेकांना हे ऐकून आश्चर्य वाटेल आणि अनेकांना संतापही येईल, परंतु याच छगन भुजबळ महाशयांनी त्यानंतर दलितांच्या स्पर्शानं ते स्मारक अपवित्र झालं असा कांगावा करत नंतर गोमूत्राने धुवून त्या स्मारकाचं शुद्धीकरण केलं होतं. केवळ एवढेच प्रताप नाहीत यांचे. महात्मा गांधींवरती हे महाशय तेव्हा जहरी टीका करायचे आणि त्यांची हत्या करणाऱ्या त्या खुनी नथुरामचा जय जयकार करायचे. तुम्ही एकोणीसशे नव्वदच्या काळातील जुन्या बातम्यांचा धांडोळा घ्याल तर तुम्हाला आजही भुजबळांच्या त्या जातीयतेने भरलेल्या सगळ्या पराक्रमाच्या बातम्या आणि काही लेखही वाचायला मिळतील. पुढे तत्कालीन विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद त्यांना हवं होतं, परंतु बाळासाहेब ठाकरे यांनी ते त्यांना डावलून मनोहर जोशी यांना दिलं आणि तिथून मग भुजबळ बिघडले. आपण माळी समाजाचे आहोत आणि मंडल आयोगावरून जे वातावरण निर्माण झालं देशभरात त्यात आपली ही ओबीसी जात पुढे जाण्यासाठी आपल्याला राजकारणामध्ये अतिशय उपयुक्त ठरू शकते हे त्यांच्या लक्षात आलं. तोपर्यंत ते धूर्त राजकारणी झाले होते. आणि मग ज्या बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्याला भायखळ्यातील भाजीच्या दुकानावरून उचलून मुंबईच्या महापौर पदापर्यंत नेलं आणि पुढे तर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पोचवलं, त्याच बाळासाहेबांना धोका देऊन त्यांच्याशी दगाफटका करून त्यांचा विश्वासघात करून छगन भुजबळ शिवसेना फोडून बाहेर पडले काही आमदारांसह. त्यानंतर ओबीसींचा कैवार घेऊन बोलू लागलेल्या भुजबळांची उपयुक्तता शरद पवारांना अर्थातच वाटली आणि मग आधी काँग्रेस आणि मग राष्ट्रवादी असा भुजबळांचा प्रवास झाला. या काळात राज्याचे गृहमंत्री ते उपमुख्यमंत्री अशी महत्त्वाची सगळी उच्च पदं त्यांच्या वाट्याला आली. परंतु पैसा, संपत्ती कमावण्याचं जे एक प्रकारचं व्यसनच त्यांना लागलं होतं ते काही सुटलं नाही. आणि मग त्या हव्यासातूनच पुढे ते तेलगीच्या बनावट स्टॅम्प पेपर प्रकरणामध्ये त्यांचं नाव आलं. गृहमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना राज्यात त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे अनेक आरोप झाले, अनेक लोकांनी आरोप केले आणि त्याच क्रमानं पुढे जे दिल्लीतील महाराष्ट्र सदन आणि अन्य काही प्रकरणांमध्ये ते अडकले आणि मग जेलमध्ये त्यांना जावं लागलं. तब्बल दोन वर्ष त्यांनी जेलमध्ये काढली आणि त्यानंतर त्यांना जामीन मंजूर झाला. अर्थातच जामिनावर सुटका जरी झालेली असली त्यांची तरी त्यांची केस अतिशय स्ट्रॉंग असल्याचं अनेक कायदेतज्ञांचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच बहुधा ज्या पद्धतीनं आपल्याला घडवणाऱ्या आणि मोठं करणाऱ्या राजकारणामध्ये बाळासाहेब ठाकरेंना त्यांनी जसा दगा दिला तसाच दगा किंवा तसाच विश्वासघात शरद पवार यांच्यासोबत सुद्धा करून ते अजित पवार यांच्यासोबत फडणवीसांच्या छत्रछायेखाली जाऊन बसले. त्यानंतर मग लगेचच पुढच्या तारखेला कोर्टामध्ये जेव्हा सुनावणी होती त्यांच्या केसची तेव्हा भुजबळांच्या प्रकरणाची फाईलच आठवत नाही, सापडत नाही असं ईडीच्या वकिलांनी न्यायालय न्यायाधीशांना सांगितलं. म्हणजे बघा सगळी किती गंमत असते ही सगळी. असो, महाराष्ट्रातील अनेक भ्रष्टाचार्यांनी भाजपच्या खाटेवर जाण्यामध्ये धन्यता मानली, त्यात भुजबळ आणखी एक असं मानून त्यांच्या या गद्दारीकडे, विश्वासघाताकडे आपल्याला दुर्लक्ष करता आलं असतं. परंतु त्यानंतरच्या काळात त्यांनी महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या आदेशानुसार जे घाणेरडं जातीय राजकारण करायला सुरुवात केली ते सगळंच अतिशय संतापजनक होतं. महात्मा फुलेंचं नाव घेऊन राजकारण करणारे छगन भुजबळ खरं म्हणजे मागील काही महिने सतत महात्मा फुलेंच्या विचारसरणीला आपल्या घाणेरड्या राजकारणानं अवमानित करीत होते. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ओबीसी समाजामध्ये तेढ वाढवण्याचे उद्योग छगन भुजबळांनी मागील काही काळामध्ये केले ते सगळंच अतिशय संतापजनक होतं. मनोज जरांगे पाटील हे काही या भ्रष्ट राजकारण्यांसारखे अनुभवी आणि भ्रष्ट राजकारणी नेते नव्हेत. कपटी भुजबळांनी जरांगेंना वारंवार उचकवण्याचे उद्योग केले आणि त्याला अनेकदा जरांगेसुद्धा बळी पडले. खरं म्हणजे भुजबळांच्या या बोलण्याकडे पूर्ण दुर्लक्ष करा, त्यांना इग्नोर करा, अजिबात किंमतच देऊ नका असं त्यावेळी जरांगेंच्या जवळपास असणाऱ्या लोकांनी जरांगेंना सांगायला पाहिजे होतं, काही जाणकार लोकांनी. परंतु तसं काही घडलं नाही आणि रोज छगन भुजबळ विरुद्ध मनोज जरांगे पाटील यांची अशोभनीय वक्तव्य महाराष्ट्राला काही काळ ऐकावी लागली. अर्थात भुजबळ त्या काळात जे काही मराठा आरक्षणाच्या विरुद्ध बोलत राहिले आणि ओबीसी समाजाला भडकावण्याचा सतत प्रयत्न करत राहिले ती सगळी स्क्रिप्ट देवेंद्र फडणवीसांचीच असणार, यात काहीच शंका नाही. फडणवीसांचं प्यादं म्हणून भुजबळ मागील काही महिने सतत वावरत राहिले आणि त्यामुळेच साहजिकच मराठा समाजामध्ये त्यांच्या विरोधात प्रचंड रोष निर्माण झाला होता आणि आहे, तो कायम आहे आजही. ते लोकसभेच्या रिंगणामध्ये राहिले असते तर त्यांचा लाजीरवाणा पराभव झाला असता आणि हे सगळं स्पष्ट झाल्यावरच मग पत्रकार परिषद घेऊन त्यांनी आज नेहमीप्रमाणे नाटकबाजी करत माघारीची घोषणा केली. मराठा आरक्षणाचा आता पुढे जे काही न्यायालयात वगैरे व्हायचं ते होईल, परंतु तूर्त भुजबळांची माघार हा एक प्रकारे मनोज जरांगे पाटील यांचाही विजय आहे आणि मराठा समाजाचा सुद्धा विजय आहे. आता छगन भुजबळांना एकूणच राजकारणातूनच पूर्ण बाद करून मराठा आणि ओबीसी या दोन्ही समाजातील जाणत्या धुरीणांनी मध्यंतरीच्या काळामध्ये निर्माण झालेली तेढ दोन्ही समाजामधली कमी करण्याकडे लक्ष द्यायला हवं.
जातीय आणि धार्मिक तेढ ह्या राज्याला खूप मागे घेऊन जाईल. छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला तो रोग नको, आवरायला पाहिजे तो. एक भुजबळ मागे पडले की फडणवीस दुसरं कोणतरी प्यादं पुढे करतील. अशी महाराष्ट्रद्रोही लाचार प्यादी त्यांच्याकडे बरीच आहेत. त्यां त्यांचं सारं राजकारणच फडणवीसांचं अशा लाचार प्याद्यांवरती चालतं. महाराष्ट्रातील साऱ्याच सुजाण लोकांनी हे ओळखून यापुढे योग्य तो निर्णय घ्यायला हवा. महाराष्ट्राची, देशाची आणि काळाची सुद्धा ती गरज आहे. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं शेवटचं आवाहन, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.